थांब थांब.
वतीनं या ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. बाजीराव भाऊ हे साहेबांचे आमचे ते मित्र आहेत. धन्यवाद साहेब, आपण आमच्या मागणीला वेळ.
आहे मी इथंच आहे.
आज एक जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून देसाई साहेबांची इकडं जबाबदारी निश्चित झालेली आहे आणि ते नगरला त्यांनी एक पदाधिकाऱ्याचा मेळावा घेतला आणि जाता जाता आपल्या संपर्क कार्यालयालाही भेट दिली आणि मी पण आग्रह केलेला होता त्यांना का संपर्क कार्यालयाला भेट द्या, आम्हाला मार्गदर्शन करा, तर ते आले, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आता पुढं राहत्याचा त्यांचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला गेले आणि तसं पुढे शिर्डीला एक कार्यक्रम आहे, तर ते कार्यक्रम करून मुंबईला जाणार आहे आणि एक मेळावा लावण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. एक पंचायत समिती जिल्हा परिषद लागतात, तर नगरपालिका नगर परिषद या निवडणुका लागतात, तर मेळावे तालुक्या तालुक्यात मेळावे आयोजित करण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते नियोजन सांगण्यासाठीच ते आज या जिल्ह्यासाठी जिल्ह्याला आले होते. तर आज त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्या पद्धतीने इथून पुढचा प्रोग्राम लागेल त्या पद्धतीने काम करू. पक्षप्रवेशाची तर डेट अजून फिक्स केलेली नाहीये, पण एवढ्या आठ दहा दिवसामध्ये पक्षप्रवेश करण्याचा विचार आहे.